नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं MEDICAL SIMPLIFIED या चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये सखोल प्रोसेस कॅप राऊंड थ्रीची एक्सप्लेन करणार आहोत. बी डी एस असो, बी एच एम एस असो, बी ए एम एस असो, एम बी बी एस असो किंवा कोणतं पण असो, ठीक आहे. कॅ ग्रुप ए, ग्रुप बी आणि ग्रुप सी इथं धरण्यात आलेला नाही, फक्त ग्रुप ए आणि ग्रुप बी ची मी गोष्ट इथं कॅप राऊंड थ्रीची करणार आहात करणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला क्लॅरिटी आली पाहिजे. व्हिडिओ सुरू स्टार्ट करण्याच्या अगोदर एक महत्त्वाची सूचना, ज्यांना माझ्याकडून काउन्सिलिंग करायची असेल ते मला seven eight eight seven five five nine six three three या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, फक्त व्हॉट्सअपवरती मेसेज टाका, कारण मी आता जास्त याच्यामध्ये असतो, कॉल उचलणं शक्य होत नाही. ठीक आहे, तर व्हॉट्सअपवरती मेसेज तुम्ही करू शकता. ठीक आहे, चला तर आता एक एक गोष्टीचा आपण सगळ्यात अगोदर निवारण करून घेऊया की कॅप राऊंड थ्री प्रोसेस कधीपासून स्टार्ट होणार आहे. एम बी बी एस आणि बी डी एस सगळ्यात अगोदर ग्रुप एची गोष्ट करून घेऊया आपण. तर एम बी बी एस बी डी एसचं आज सीट मॅट्रिक्स येणार आहे. ठीक आहे, आणि बारा ते चौदा पर्यंत I think काय चालू होणार आहे, तर आपली अकरा ते चौदा पर्यंत आपली ही चालू होणार आहे चॉईस फिलिंग. ती अगदी महत्त्वाची प्रोसेस तुमच्यासाठी ठरणार आहे, कारण कॅप राऊंड थ्री मध्ये जे कॉलेज तुम्हाला अलॉट झाला तो तुम्हाला घ्यावाच लागेल, तुम्ही स्ट्रेट राऊंडसाठी एलिजिबल नसणार ग्रुप एच्या. ठीक आहे, एवढं लक्षात घेणं अगदी गरजेचं. ठीक आहे, त्याच्यानंतर आता पुढची गोष्ट करून घेऊया दादा की आता B A M S, B H M S आणि बी यू एम एस या यांच्या डेट्स आलेले आहे का? तर कुठलीही डेट सीईटी सेलवरती आलेली नाही ग्रुप बी साठी. तर ग्रुप बी साठी कधी डेट्स येणार? तर आता दहा तारखेपर्यंत आपलं काय होतं की कॉलेजमध्ये जॉईन करायची डेट्स होती, तर दहा तारीख आज संपलेली आहे, आजचा शेवटचा दिवस आहे, दहा तारीख आजची आणि आजचा शेवटचा दिवस झाला तर पूर्ण प्रोसेस कंप्लीट व्हायला दोन तीन दिवस लागतील की कोणी कोणी कॅन्सलेशन केलं, कोणी कोणी जॉईन केलं, कोणी कोणी कसं कसं केलेलं आहे, म्हणजे कोणी कॅन्सलेशनच केलं, कॉलेजमध्येच नाही गेले, फ्री एक्झिट घेतला किंवा काय काय कशा एकदम पर्टिक्युलरली जी सगळी प्रोसेस आहे, कोणी रिटेन्शन भरला, ती प्रोसेस व्हायला कमीत कमी इथून दोन ते तीन दिवस लागणार सॉफ्टवेअरमध्ये जायला, आणि दोन ते तीन दिवसानंतर मग पुन्हा वॅकन्सी राहणार. आणि वॅकन्सी राहिल्यानंतर काय होणार, तर वॅकन्सी राहिल्यानंतर कॅप राऊंड थ्री मध्ये की कॅप राऊंड थ्रीची डेट्स आपली ग्रुप बी साठी येणार. ठीक आहे, ग्रुप बी साठी म्हणजे B M S, B H M S आणि बी यू एम एस साठी. आता तुम्हाला कॅप राऊंड थ्री साठी काय करायचं आहे, तर खूप सारे विद्यार्थ्यांचं कसं असतं ना की एकतर ते काठावरती असतात आणि काठावरती असल्यामुळे त्यांना रिस्क घ्यायचा नसतो, तर ते काय करतात तर बी डी एस मध्ये पण हात ठेवतात आणि B A B A M S मध्ये पण हात ठेवतात हात ठेवतात आणि बी एच एम एस त्यांना करायचं नसतं. तर बी ए एम एस आणि बी डी एस ह्या दोन गोष्टीसाठी खूप सारे कॅन्डिडेट असतात, तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे ते पण मी व्हिडिओच्या जसं जसं व्हिडिओ पुढे जाईल तसं तसं मी तुम्हाला एक एक गोष्ट एक्सप्लेन करेन. आता आपली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की दादा आता कॅप राऊंड थ्री सांगा आम्हाला, ग्रुप बीचा कधी स्टार्ट होणार आहे? तर ग्रुप बीचा Cap Round Three तीन ते चार दिवसानंतर चौदा तारखेच्या किंवा पंधरा तारखेच्या अगोदर अगोदर तुम्हाला नोटीस पडणार. आता नोटीस पडणार म्हणजे काय? तर नोटीस पडणार म्हणजे की डेट्स कधी आहे, कोणत्या तारखेला काय होणार आहे, seat matrix publication of seat matrix कधी येणार, त्याच्यानंतर CHOICE FILLING कधीपासून स्टार्ट होणार, सिलेक्शन लिस्ट कधी डिक्लेअर होणार आणि जॉईनिंग कधीपर्यंत होणार आणि सबसिक्वेंट राऊंड म्हणजे स्ट्रे वॅकन्सी राऊंड कधी चालू होणार, त्याची डेट सुद्धा आपल्यासमोर लवकरात लवकर येईल. एक पाच ते सहा दिवस इथं आपल्याला वेळ आहे, एवढं समजणं गरजेचं. ठीक आहे, पंधरा तारखेच्या आतात ती नोटीस आपली ग्रुप बी साठी पडणार आहे. आता जी ग्रुप बी आहे म्हणजे ग्रुप ए आहे म्हणजे एमबीबीएस आणि बीडीएस, त्याचं काय करायचं तर त्याची CHOICE FILLING ही अगदी महत्वाची असणार आहे, कारण तुम्हाला जे कॉलेज लागलं ते Cap Round Three मध्ये घ्यावंच लागल, तिथं तुम्हाला रिटेन्शन भरावंच लागल, कारण हे रूल्स आहे. ठीक आहे, आता एक अजून रूल, Cap Round Three कधीपासून स्टार्ट होणार आहे हे तर सांगितलं मी. दादा आता सगळ्यात महत्वाचा क्वेश्चन, आम्ही Cap Round Two मध्ये चुकीची CHOICE FILLING केल्यामुळं किंवा चुकीचं कॉलेज अलॉट झाल्यामुळं काय झालेलं आहे की आम्ही कॉलेजला जॉईनच नाही केलं किंवा कॅन्सल केलेलं आहे किंवा फ्री एक्झिट घेतलेलं आहे डायरेक्ट, तर आमच्यासाठी विंडो ओपन होणार का रजिस्ट्रेशनची पुन्हा? तर शंभर टक्के हा रूल आहे, तो रूल सुद्धा तुम्हाला दाखवत आहे मी, ते रूल बघून घ्या. ठीक आहे, तो रूल आहे आणि तो रूल असणारच आणि Cap Round Three साठी रजिस्ट्रेशन ओपन होणारच, एवढं लक्षात घेणं अत्यंत गरजेचं. ठीक आहे, पण एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की जे आपण Cap Round Two मध्ये चूक केलेली आहे ती Cap Round Three मध्ये होऊ नये म्हणून तुम्ही MEDICAL SIMPLIFIED सोबत संपर्क करू शकता आणि तुमची जी Seat आहे ती तुम्ही तुमच्या हातात घेऊ शकतात आणि तुमच्या रँकनुसार तुम्ही बेस्ट पॉसिबल कॉलेज तुमच्यासाठी आम्ही प्रयत्न करू की तुम्हाला तुमच्या रँकनुसार बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. ठीक आहे, आता याच्यानंतरची गोष्ट काय आहे तर याच्यानंतरची गोष्ट ही आहे की दादा आता CHOICE FILLING करायची तर करायची कशी आणि काय करायचं. ठीक आहे, तर CHOICE FILLING साठी मी सेपरेट video टाकलेला आहे, सगळं काही सेपरेट आहे, ते तुम्ही चॅनलवरती व्हिजिट करा आणि ते तुम्ही नक्कीच बघून घ्या. ठीक आहे, हे सांगणं अत्यंत गरजेचं. अजून एक महत्वाची गोष्ट दादा, आम्ही स्ट्रे वॅकन्सीमध्ये आम्ही काठावरती आहे, आता आम्ही कसं केलं पाहिजे तर बघा, बी ए एम एस किंवा बी डी एस करायचं असेल स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये जर का तुमचा नंबर लागेल तर तुम्ही दोन्ही ठिकाणी CHOICE FILLING करून ठेवा स्ट्रे वॅकन्सीमध्ये, बी डी एस साठी पण आणि बी ए एम एस साठी पण. त्याने काय होईल तर त्याने असं होईल की जेणेकरून तुम्हाला काय Seat म्हणजे रिस्क जास्त असणार नाही. जर का तुमची पाच लाख वीस हजार, चार लाख ऐंशी हजार ते पाच लाख वीस हजार पर्यंत रँक असेल तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही दोन्ही ठिकाणी CHOICE FILLING केली पाहिजे. आणि CHOICE FILLING कशी केली पाहिजे की महाराष्ट्रातलं कोणतं पण कॉलेज भेट घ्यायचं म्हणजे कोणतं पण कॉलेज तुम्हाला चालत असेल तर चार लाख ऐंशी हजार ते पाच लाख वीस हजारच्या आत रँक असेल तुमची तर तुम्हाला कॉलेज भेटणार, बी ए एम एस भेटणार किंवा बी डी एस भेटणार. पण त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की दोन्ही ठिकाणी काय करावी लागेल, CHOICE FILLING करावी लागेल आणि जे कॉलेज लागलं स्ट्रे वॅकन्सीमध्ये ते तुम्हाला घ्यावंच लागेल. तर आतापासून ती तयारी करून घ्या आत्तापासूनच, कारण आता शेवटची पाळी आलेली आहे councelling. आणि ज्यांना अगदी कमी मार्क असेल, जे फक्त एलिजिबल कॅन्डिडेट असेल ते मला कॉन्टॅक्ट सुद्धा करू शकता.
बाहेरच्या राज्यामध्ये सुद्धा सीट्स ओपन आहे, पण तुम्हाला वर्ष वाया नाही नाही घालवायचं आणि तुम्हाला ॲडमिशन हवंच आहे तर तुम्ही मला seven eight eight seven five five nine six three three या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. I hope तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर झाले असेल. नसल झाले तर तुम्ही मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये ते डाऊट्स विचारू शकता. ठीक आहे, thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. धन्यवाद.